नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला स्मरण करूया देवीच्या तिसऱ्या रूपाचं, बहीण. लहानपणापासून खेळामधली, खोड्यांमधली पहिली जोडीदार बहीण. कधीकधी आपल्या वस्तू हिसकावून घेणारी तर कधीकधी तिच्यातला अर्धा घास काढून ठेवणारी बहीण. फॅशनबाबतचे सल्ले देणारी पहिली सल्लागार बहीण. रक्षाबंधनला तुम्हाला राखी बांधते, पण स्वतःच अनेकदा अनेक गोष्टींपासून तुमचं रक्षण करते ती बहीण. तुम्हाला सांभाळून घेणारी, तुमच्यावर विश्वास ठेवणारी, तुमचं धैर्य वाढवणारी बहीण. सुख, दुःख, आनंद, सिक्रेट शेअर करण्याचं पहिलं हक्काचं खात्रीशीर ठिकाण बहीण. आज काही क्षण डोळे बंद करून दुर्गेच्या या तिसऱ्या रूपाचं, आपल्या बहिणीचं स्मरण करूया. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे या ओळी गुणगुणत बहिणीच्या खमंग प्रेमाप्रती कृतज्ञ राहूयात. लेखन व स्वर योगिता सोनवणे.